सोसायट्यांची संयुक्त पत्रकार परिषद त्याच्यात त्रिमूर्ती आहे सुदामा आहे सह्याद्री आहे एन एम एम आहे बिल्डिंग आहे आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत या सगळ्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या सोसायटी आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत त्या काही इलिगल नाही आता नवीन डी पी प्लॅन आला आहे त्या डी पी प्लॅनमध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डी पी प्लॅननी केलेलं आहे वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डी पी प्लॅनमध्ये अभ्यासच केला गेला नाही अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवरनं रस्ते काढण्याची नवीन पद्धत भारतामध्ये पहिल्यांदा मला दिसते इतका निष्काळजीपणा ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं आहेत जी एक आपली पूंजी एकदाच वापरू शकते ही काय व्यापारी नाही आहेत की एक फ्लॅट गुजरातमध्ये घेतला एक फ्लॅट चर्चगेटला घेतला तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला यांचं एकच घर असतं आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डी पी प्लॅनमध्ये वाटोळं करून टाकलं वाटोळं अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंग ही डेव्हलपच होऊ शकत नाही ही डेव्हलपमेंट होऊच शकत नाही आता ही सगळी माणसं बघा त्याच्यात ते फार कमी तरुण दिसत आहेत बघा ही सगळे उतरत्या वयाला आलेली माणसं आहे त्यांना कुठं जायचं हे ठाणे महानगरपालिकेला माणुसकी नावाची गोष्ट आहे की नाही वयाच्या साठीला उलंडलेल्या माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं ऑब्जेक्शन टाका मग आता ह्यांच्या मागे लागा मग मा टेन्शन बाळगा कशासाठी आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का करतय या सगळ्या मधन रस्ते काढलेत या बिल्डिंग म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाहीत आणि प्लॉट छोटे नाहीत प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकतं अर्थात ती मराठी माणसं आहेत ती एकत्र येत नाहीत नाही तर सुदामाचा ह्याचा किती रे सह्याद्रीचा किती एकर आहे किती टेन थाउजंड टेन थाउजंड म्हणजे जवळजवळ चार एकर पावणे तीन एकर अडीच पावणे तीन एकर तीन एकर तसाच त्रिमूर्तीचाही अडीच तीन एकर हा म्हणजे हे सगळे जर व्यवस्थित एकत्र केले तर जवळजवळ आपल्याकडे दहा एक एकर जमीन होते दहा एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे जे एन एम एम बांधलं गेलं आशरणी त्याच्या तिपटेने काम होऊ शकतं तिपटेने आणि मी आता प्रयत्न करणार आहे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही ह्यांनी किती प्रयत्न केला तर ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एकीकडे कळवा आपलं रूप बदलतंय म्हणजे मी सांगतो कळवा आणि पार्सिक हे घोडबंतरपेक्षा दोन हजार टक्के चांगलं आहे इथलं पाच मिनटावर दोन तीन मिनटावर स्टेशन आहे तीन मिनटावरती आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही का डी पी प्लॅनमध्ये ह्या इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंग पाडण्याचा प्लॅन करून टाकला आहे आता या चाळीस बिल्डिंग पाडा पाडण्याला माझा विरोध नाही रस्ता मोठा झाला पाहिजे त्यांचं पुनर्वसन कसं करणार ते आधी सांगणार पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय आहे तुम्ही चाळीस बिल्डिंग पाडता का मुश्करी समजता आणि आजही तुम्ही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबळता आज ठाणे महानगरपालिका कळव्याच्या एरियामध्ये हजारो इल्लीगल बांधकामं चालू आहेत तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीनी चालू आहेत अधिकारी पैसे घेतात आणि इलिगल बिल्डिंग बांधायला देतात आम्ही तक्रार करून करून दमलो शहरात पाणी कमी होत आहे शहराचे रस्ते कमी होत आहेत शहराचं पार्किंग कमी होत आहे कोणाला काय पडली आणि म्हणून मला आनंद आहे की कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यमवर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे कारण का त्याला आहे माझा कुठलाही राजकीय फायदा ह्याच्यात नाही बरोबर आहे मी यांच्यासाठी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नाही हे भांडण आता ना थांबणार नाही हे काही त्यांचा घरचा प्रश्न नाही आहे है। पण ह्यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर की माणसं नारा ना। घेणार आता हे त्रिमूर्ती सोसायटी आहे कुठे त्रिमूर्तीवाले ह्यांच्या है। मागे एक चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे तो महानगरपालिकेने खाऊन टाकला कोर्टाने ऑर्डर दिली तोडा कोर्टाने ऑर्डर दिली तोडा तिथे एक इल्लीगल जिम आहे स्वतः महानगरपालिकेने लिहून इथल्या इथल्या सहाय्यक आयुक्ताला निष्कासित करा डॉन कोण बसलाय तिथे माहीत नाही कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे ती एवढे घाबरतात म्हणजे काय चालू आहे त्यांची जागा त्रिमूर्तीवाल्यांची फ्रंटची जागा त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून बसलेले आहेत अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी ड्रग्ज आपले ड्रग्ज ड्रग विकताना पकडले गेला काय ना दोन चार दिवस दुकान बंद होतं पोलिसांनी नंतर उघडून टाकलं दोन महिने सील केलं होतं उघडलं तर हे हे आता ही लोक बाहेर आले म्हणून हे लोकांच्या नजरेचे खारेगावच्या खारेगावच्या मधना रस्ता काढलाय गावातन म्हणजे त्यांचा ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे अजून त्या लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही त्यांना पण जागे आणि मी आज जाहीररित्या सांगतो हे क्लस्टरची जी नाटकं चालू आहेत एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय क्लस्टरमुळे सारे थांबली आहे आणि क्लस्टर साठी तुमची माणसं सा आणायची त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं असं क्लस्टर देताच येत नाही आम्हाला ज्याच्या द्यायचं असेल त्याला देऊ ना कोणा सुगी कोणा फुगी कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जात त्या अख्या कारेगावमध्ये लोक जाऊन सांगतात ए काय करायचं का? ना आता क्लस्टर येणार आहे ए हे काय बोलू बोल क्लस्टर येणार आहे अरे काय क्लस्टर येणार आहे कधी येणार आहे आणि एवढे शंभर शंभर एकरचं क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पंटूचा पणतूला फ्लॉट मिळेल अरे मी माझं आयुष्य घातलंय चांगल्या घरासाठी मी माझं आयुष्य घातलं आहे मी जिवंत असताना मला थ्री बेडरूम हॉल किचनचा जर भर पाहिजे असेल तर या माझ्या पंतूच्या पंतूला मिळायला फायदा काय बरोबर आहे का मी जीवन माझ्यासाठी जगतोय मी न बघितलेल्या पिढीसाठी जगत नाहीये मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही जगा पण मला वाटतं की सगळ्या सगळ्यांच्या मनात असेल की आम्ही जिवंत ता। आहोत आमचा नातू जिवंत आहे त्या नातवासाठी जर होऊ दे पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त अरे थोडे बंद करा समोर बिल्डिंग जी दिसत आहे त्या शंभर वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे अरे कमीत कमी दररोज एक पिक्चर तरी दाखवायचं होऊन की असं असं होणार आहे शंभर वर्षानंतर काय मस्करी लावली यार गरीब माणसाची क्ल क्लस्टरचे हे जे काय राबोडीमध्ये चालू आहे वाघा स्टेटमध्ये डीके स्वतः मुख्यमंत्री आहेत त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे काय ना काय चालू आहे बाकीच्या काय करायचं बाकीच्या करायचं बाकी काय दादागिरी क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात क्लस्टरला विरोध केला की के घरी रात्री पोरं घुसतात आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने सर्वसामान्यांना गृहीत धरू नका सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो हा या देशाने अनुभवलेला आहे सत्ता हे सर्वस्व नाही सत्ता ही काही कालाकृतीच असते नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत हे तुम्ही बघून घ्या आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे डेव्हलपमेंट प्लॅन शुड बी प्लॅन्ड इट शुड नॉट बी अनप्लॅन्ड मी गॅरंटी देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो अर्बन प्लॅनर जो असतो जो हे बनवतो तो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही हे आजकाल नवीन आलं गुगल हवेत ना बघायचे मॅपिंग जी पी एस ते एनलार्ज कर रे मग तो एनलार्ज करतो हा तो रस्ता असा बसव त्याला कळतच नाही ती बिल्डिंग बिल्डिंग प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत रस्ते काढाल धन्य आहे त्या ठाणे था महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या साठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो हे करायला जाऊ नका आम्ही काही होऊ देणार नाही कलवा होगा केलं वा जितेंद्र आव्हाडने जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या अडवर्टाईज मध्ये घेतल्या स्टेशन वा कलवा तो तिथला कुठला आमचा तो नाकेवरचा आपला खारेगावचा पूल नंतर कावेरी सेतू नंतर तो याचा अरे ती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का <एक> शिवाजी महाराजांचा सगळं ते संकल्प वाह कलवा वा कलवा तरी भाव वाढवला आता मला याच्यात जायचं नाही की त्याला एफ एस आय कसा मिळाला चौकशी करायला माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना ह्या बिल्डिंगना एफ एस आय कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी हवेतल्या रस्त्यांवरती एफ एस आय देण्याची नवीन पद्धत ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी सुरू केली चौकशी लावा आणि ज्यांनी कोणी या एफ एस आयच्या च्या सही केला त्यांना बाजूला काढा आणि चौकशी सुरू करा आपल्याला इंटरेस्ट नसतो बिल्डर आहे काय पण एका बिल्डर साठी तुम्ही अनेक गरीब मराठी कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असं मला मान्य नाही आणि म्हणून या सगळ्यांनी ठरवलं हे पण सांगतो मी ह्यांना अजिबात सांगायला गेलो नाही आलो मी तुमच्याकडे शेवटी स्वतःच्या घराचा प्रश्न आल्यावर मराठी माणूस गप्प बसू शकत नाही कारण त्याच्या आयुष्याची पुंजी त्याच्यात लागली तुमचं काय जातं घर पाडायला तुमचं काय जातं मोठ्या रस्ता करा चला बिल्डिंग काढून टाका बिचारी जाणार कुठे त्या बिचाऱ्या लोकांसाठी पत्रकार परिषद आहे आणि हे बिचारे लोक जेव्हा पेटून उठतात तेव्हा वणवा होतो आणि त्या वणव्यामध्ये भले खाक होतात आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनीही गांभीर्याने घ्यावं की ते चौदा गुंठ्याची जागा जी तुम्ही कोणाला तरी मदत करून राजकीय दबावासाठी म्हणून दाबून ठेवली आहे ती लोकं आता थांबणार नाहीत जर ती इल्लीगल आहे तर इल्लिगल आहे नाही तर सांगा आमचा इल्लिगलला पाठिंबा आहे नाहीतरी कळवा आणि मुंबऱ्यामध्ये तुमचा इल्लीगलला पाठिंबाच आहे इल्ली आमदार बोंबलून बोंबलून सांगतोय की इल्लिगल वाढतंय इल्लीगल वाढतं इल्लीगल वाढतंय आमचे आयुक्त फक्त ऐकून घेतात करा ना सस्पेंड मी नाव घेऊन सांगतो बिल्डिंग इथं दाखवतो तुम्ही काहीच कारवाई करत नाही म्हणून मुजोर झालेत अधिकारी सगळं मानलं आहे पण माझं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे हो लिगल सोसायटी आहे ना प्लॅनपास सोसायटी आहे ना या प्लॅन पास सोसायटीच्या <coughs> चा रस्ता काढाल हे कुठली नवीन डीपीची संकल्पना आली कधीचा प्लॅन आहे यांचा चौऱ्याहत्तर आणि चे प्लॅन ते म्हणजे आज जवळजवळ किती पन्नास वर्ष आधी पन्नास पूर्वी यांनी प्लॅन करून पास करून घेतलेले आहेत पन्नास वर्षानंतर तू तुम्ही जर यांच्या आतमंदा रस्ते काढले आज यांच्या जमिनीचे भाव काय झाले त्यांनी जेव्हा भाव घेतला असेल त्याच्या विस्फ झाले या जमिनीचे भाव आज त्यांना परवडू शकतं काय अहो साधा विचार करा माणुसकीच्या दृष्टीने आपण जग फिरतो ह्या एकही माणूस पारसिकला घर घेऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे नोकरी नाही ते नेहमी बंद होऊन वर्ष झाली मुलं बाळ कमवत आहेत त्यांची मुलं अमेरिकेत गेली आहेत आई वडील इथे काय करायचं आहे मराठी माणसाला घ्या आतमध्ये बांधून ठेवा आणि म्हणून हा डीपी प्लॅन रद्द करा म्हणून म्हणून मी म्हणतो की मराठी माणसाला बांधून ठेवा हा डीपी प्लॅन रद्द करा कळव्यातला हा मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा प्लॅन आहे गावकऱ्यांना उद्ध्वस्ती करणार आहे खालीगाव इथले सगळे कोकणी सगळे कोकणी कोकणात तेको। सगळ्यांनी शिवसेनेला मतं दिली आहेत धनुष्य बाणाला दिली आहेत की नाही बघा माझ्यासमोर हो सांगताय तुम्हाला पण दिले त्याच्यामुळे धनुष्यबाणाचे मतदार आहेत हे तुम्ही शिंदी साहेबांना जाऊन सांगा माझे तर घरची माणसं आहेत ती सोडून द्या हे आपली घर आहेत सगळी काय करतोय आयुष्यावर लढायचा असतो मला तुम्ही मला प्रश्न विचारता पुढची भूमिका काय लढणाऱ्या माणसाला आपली काय दररोज दररोज तीच भूमिका असते सकाळी तलवार काढायची आणि निघायचं आमची हे बघा ही भूमिका आहे संघर्ष केल्याशिवाय काही तुम्ही जर संघर्ष करावा लागला महानगरपालिकेवरती जर मोर्चा काढायचा यांनी साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढून उतरू याच्यावर आम्ही उतरू पूर्ण हे बघा एक लक्षात घ्या होत संध्याकाळच्या संध्या... संध्या दुपार रवी रविवारच्या दुपारच्या वेळेस जेव्हा मराठी माणूस मटण खाण्यात मस्त असतो त्या उन्हात हे विचारायला हे लक्षात घ्या जोपर्यंत इथे चिमटापणास बसत नाही ना तब तोपर्यंत मध्यमवर्गीय माणूस कधी रस्त्यावर येत नाही माझा अनुभव सांगतो मी एकट्याने पत्रकार परिषद घेतली असती ना यांनी वर्तन बघितलं असतं आवडसाहेब आले काहीतरी करतायत आज जेव्हा त्यांच्या घरावर आलं ना म्हणून ते आले हे हे दुःख लक्षात आणि घरासारखं दुःख नाही माझं स्वतःचं घर गेलेलं आहे लहानपण मी तीन दिवस फुटपाथवर राहिलो तेव्हा घर जाण्याचं दुःख काय असतं ना मला विचारा आणि एवढं लीगल सोसायटीमध्ये घर आहे आज लीगल सोसायटीमध्ये त्या लीगल सोसायटीमध्ये तुम्ही रस्ते काढता हास्यास्पदे आहे स्थानिक नागरिकांकडे नदीक उंदा ह्या गोष्टीतून आधारित तर स्थानिक नागरिकांना आश्वासन दिले होते का आमचा काही संबंध नाही त्याच्याशी सर विधानसभा चुनाव के दौरान भी श्रीकांत शिंदे ने इसी डी पी को लेकर स्टेज से भाषण दिया था हमारा कुछ लेना देना नहीं है हम पॉलिटिक्स नहीं करना चाहते हैं जिसने जो किया है उसको मुबारक हो हमारी मांगे इनकी तरफ से इनके सामने इनके मंजूरी से तुमकी मंजूरी तो। मैं बात कर रहा हूं मैं कोई स्वयं होकर बात नहीं कर रहा इनके लड़ाई का नेतृत्व मैं कर रहा हूं ये मेरे साथ है को, कोई तो भी बोलने वाला चाहिए विधानसभा में आवाज उठाने वाला चाहिए म्यूनसिपलिटी में हमारे साथ आने वाला चाहिए ये इनको मालूम है कि एन वक्त के खड़ा होने अपने साथ आपण खडा रहेगा तो उसका नाम जितेंद्र सांसद अरे छोडो ना ना यार हम हमारा, तो हमारा तो सवाल तो पूछो सरकार सरकारने सरकारने पब्लिश केलाय अंठाणे महानगरपालिका पडलेलीच नाही लोकांबद्दलची आतापर्यंत हेवाना हे सगळं कळल्यानंतरच सांगायला कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे काळजी करू नका तुमचा डिपी प्लॅन मध्ये हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत त्यांना रद्द तर करावंच लागेल ला।